नमस्कार, मी रंजिता माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण बनवतोय रवा नारळाचे लाडू. अगदी झटपट होतात, बनवायला अगदी सोपे आहे. तुम्ही फर्स्ट टाइम बनवत असाल तरी लाडू परफेक्ट बनतात. चला तर रेसिपी सुरू करूयात. इथे गॅसवर मी कढई ठेवली. कढईमध्ये 4 चम्मच तूप टाकायचं. जास्त तूप टाकायचं नाही, खोबऱ्याला पण तेल सुटते. तूप छान मीडियम गरम होऊ द्यायचं. त्यानंतर बारीक रवा टाकायचा 1 कप. लाडू बनवण्यासाठी बारीक रवा घ्यायचा. बारीक रव्याचे छान लाडू बनतात. रवा छान स्लो गॅसवर 5 ते 6 मिनिटं भाजून घ्यायचा. ओल्या नारळाच्या बर्फीचा video तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. रवा मी 5 ते 6 मिनिटं भाजून झाले. 5 काजू आणि 5 बदाम कट करून घेतलेत. रव्यामध्ये टाकायचे. अगदी 2 ते 3 मिनिटं भाजून घ्यायचे. रव्यासोबत काजू बदाम पण छान कुरकुरीत होतात, छान असे भाजल्या जातात. ओल्या नारळाच्या पाठीचा भाग काढून टाकायचा. खोबऱ्याच्या पाठीचा भाग काळा काढून टाकायचा. मिक्सरवर छान असं बारीक करून 1 कप घ्यायचं, रव्यामध्ये टाकायचं. रव्यामध्ये छान हे भाजून घ्यायचंय आपल्याला 4 ते 5 मिनिटं. खोबरं छान मोकळं मोकळं होईपर्यंत भाजून घ्यायचं. रव्यामध्ये खोबरं भाजून घेतलं तर लवकर भाजल्या जाते. रवा गरम असतो, पाणी ऑब्झर्व करून घेतो. स्लो गॅसवर 5 ते 6 मिनिटं भाजल्यानंतर रवा खूप छान असा मोकळा मोकळा होतो. रवा आणि खोबरं भाजायला 15 ते 20 मिनिटं लागतात. रव्याचा हलका रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचा. स्लो गॅसवर अशा पद्धतीने भाजून घ्यायचं. अर्धा किलो बेसनच्या लाडूचा video तुम्ही बघितला नसेल तर तोही बघा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, चेक करायला विसरू नका. रवा खोबरं छान भाजून झालं, बघू शकता तुम्ही किती छान मोकळा मोकळा झाला आणि हलका रंग पण चेंज झालेला आहे रव्याचा. रवा प्लेटमध्ये काढून घ्यायचा. त्याच कढईमध्ये 1 कप साखर टाकायची, अर्धा कप पाणी टाकायचं. आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे, एकतारी पाक बनवायचा आहे. साखर विरघळेपर्यंत गॅस फास्ट ठेवायचा. त्यानंतर गॅस स्लो करून आपल्याला 5 ते 6 मिनिटं पाक शिजवून घ्यायचा आहे. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पाक 2-3 मिनिटं झाले की चेक करून बघायचा. अशा पद्धतीने 2 ते 3 वेळ चेक करून बघायचा. पाक जर जास्त शिजला तर रव्याचे लाडू ड्राय होतात, कडक होतात. अशा पद्धतीने एकतार होईपर्यंत शिजवून घ्यायचा. गॅस बंद करायचा. रवा पाकामध्ये टाकायचा. पाव चमच विलायची पावडर टाकायची. छान सगळं एकत्र करून घ्यायचं. छान पाकामध्ये रवा मिक्स करून घ्यायचा. छान हे एकत्र करून झाल्यानंतर 10 ते 20 मिनिटं असंच ठेवून द्यायचं आहे आपल्याला. मध्ये 1-2 वेळा मिक्स करून घ्यायचं, घट्ट गोळा बनत नाही. मग मिश्रण छान चम्मचच्या साहाय्याने अशा पद्धतीनं मोकळं करून घ्यायचं. मिश्रण हलकं कोमटच आहे, अशा पद्धतीनं मोकळं करून घ्यायचं. बघू शकता तुम्ही असे लाडू बांधले जातात. खूप थंड होऊ द्यायचं नाही आणि खूप वेळ मिश्रण ठेवायचं नाही. मिश्रण ड्राय होते आणि लाडू बांधल्या जात नाहीत. मग थोडंसं मिश्रण घेऊन अशा पद्धतीने लाडू बांधायचे. हातावर छान गोल गोल करायचे, छान चमक येते लाडूला. मग आणि तुम्हाला हवं तर बदामचे तुकडे किंवा पिस्त्याचे तुकडे पण लावू शकता. अशा पद्धतीने गोल गोल लाडू बनवून घ्यायचे. तुम्हाला हवं तर तुम्ही यापेक्षा छोट्या साईजचे पण बांधून घेऊ शकता. छान असे लाडू बांधल्या जातात. बघू शकता तुम्ही, अजिबात मिश्रण ड्राय नाही झालेलं आणि खूप असं चिपचिप पण नाही आहे. अशाच पद्धतीने संपूर्ण लाडू बनवून घ्यायचे. बघू शकता तुम्ही लाडू किती छान दिसतायत आणि चवीलाही तितकेच छान झालेले आहे. अशा पद्धतीने लाडू नक्की बनवून बघा आणि कसे झाले ते कमेंट करून नक्की सांगा. 1 कप रवा आणि 1 कप ओल्या खोबऱ्याचा किस घेतलेला, तेवढ्या मिश्रणामध्ये छान असे मीडियम साईजचे 15 लाडू झाले. बघू शकता लाडू किती छान असे खुसखुशीत बनलेले आहेत. अशा पद्धतीने रव्याचे लाडू बनवाल, फर्स्ट टाइम बनवत असाल तरी बिघडणार नाहीत, परफेक्ट बनतील. आणि हा video तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण video बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असाच भरभरून सपोर्ट करत राहा.